नुकतेच माजी आमदार शिरीषदादा चौधरी मित्र परिवाराचा पदाधिकारी मेळावा शहरातील अंबिका मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. यावेळी चेअरमन हिरा उद्योग समूहाचे अध्यक्ष रवींद्र हिरालाल चौधरी आणि माजी आमदार शिरीषदादा चौधरी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार शिरीषदादा यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले आहेत. ते पुढे म्हणाले, मागील पाच वर्षात अमळनेर मतदारसंघ विकास कामात मागे पडला आहे. मी माजी आमदार असलो तरी तालुक्यात वेगवेगळ्या पद्धतीने विकास कामे आणण्याचा प्रयत्न सुरूच आहे. रेमडेसिवीरच्या नावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, मात्र एक गुन्हा काय शंभर गुन्हे जरी दाखल झाले तरी अशा गुन्ह्यांना मी भीक घालत नाही. समाजाची सेवा करणं हा माझा पिंड आहे. आम्ही ऐंशी टक्के समाजकारण व वीसच टक्के राजकारण करण्याचे काम करीत असतो, म्हणून त्याची चिंता मी करीत नाही. माजी नगरसेवक गुलाब पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्षीय भाषणातून रवींद्र बापू चौधरी यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना सांगितले की माजी आमदार शिरीषदादाविषयी विरोधक चुकीची वल्गना करतात, मात्र वल्गना करणारे संपून पण ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. पुढील सत्तर वर्ष ही जोडी तुटणार नाही, फुटणार नाही. तसेच कोण काय म्हणतो त्याकडे लक्ष न देता शिरीषदादा कसे विजयी होतील यासाठी प्रयत्न करा. प्रास्ताविक प्रवीण पाठक यांनी केले. यावेळी अमळनेर पारोळा तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. सुशिक्षित बेरोजगारांची वाढती संख्या आणि त्यातून निर्माण होणारी सामाजिक अस्वस्थता लक्षात घेऊन अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्था व मल्टीमीडिया फीचर्स जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात तीन जुलै रोजी खानदेश स्तरीय एक दिवसीय मोफत खानदेश रोजगार प्रशिक्षण मेळावा व प्राथमिक चाचणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यास युवा युवतींसह नव्याने उद्योग तथा व्यवसायाची कवाडे उघडू पाहणाऱ्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला. या मेळाव्यात खानदेशातील जळगाव सुप्रसिद्ध कॉर्पोरेट ट्रेनर गोपी गिलबिले, अनिता गिलबिले यांनी यावेळी मार्गदर्शन केले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व सुशील नवाल यांनी प्रास्ताविक केले. श्री अमरीश ऋषी महाराज टेकडीवरील दोन मिनिटात दोन हजार दोनशे बावीस वृक्षारोपणामुळे राज्यभर अमळनेरचे नावलौकिक होणार असून या अभियानाला यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन अमळनेर तालुक्याचे सुपुत्र तथा आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंके यांनी बैठकीत केले. या बैठकीचे आयोजन बन्सीलाल पॅलेसमध्ये करण्यात आले होते. यावेळी मंचावर संदीप कुमार साळुंखे, बजरंगलाल अग्रवाल, माजी प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी व मोतीलाल जैन उपस्थित होते. यावेळी माजी प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी, बजरंग अग्रवाल, मंगळग्रह संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले यांनी विविध मुद्दे मांडत मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन आशिष चौधरी यांनी केले. माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी, संजय चौधरी, दिनेश रेजा, महेश कोठावदे आणि अंबऋषी टेकडी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
Doctor D Y Patil Institute of Technology Pimpri व I K D Maths Academy Amalner यांच्या संयुक्त विद्यमाने नर्मदा रिसॉर्टमध्ये बारा उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी उज्ज्वल भविष्याची दिशा या विषयावर करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी Doctor D Y Patil Institute of टेक्नॉलॉजीचे professor Dheeraj Agarwal, doctor Pushpraj Warke, I K डीचे संचालक किरण माळी, सतीश देशमुख उपस्थित होते. यावेळी I K D maths अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अमळनेर तालुक्यात सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. मात्र सदर शेतकऱ्यांना अद्याप ही नुकसान भरपाई न मिळाल्याने त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवावा यासाठी अमळनेर काँग्रेसच्या नेत्यांनी नाना पटोले यांना निवेदन दिले आहे. तसेच दोन हजार तेवीस खरीप हंगामात अमळनेर तालुक्यात सर्वात कमी पाऊस झाला. पावसाचा चाळीस दिवसाचा खंड होता, तरीही तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला नाही. हा तालुक्यावर झालेला अन्याय आहे. तरी अमळनेर तालुका दुष्काळात घ्यावा व ही तालुक्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, प्राध्यापक सुभाष पाटील, धनगर पाटील उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या पाणी पुरवठा योजनांची आढावा बैठक पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झाली. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील हे उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत ज्या योजना कार्यान्वित झाल्या नाहीत त्या तातडीने सुरू कराव्यात. कंत्राटदारांनी कामे हाती घेऊन जी कामे वेळेत पूर्ण केली नाहीत अशा कंत्राटदारांवर तीन सी नुसार कार्यवाही करून त्याच्याकडून वसुली करण्यात यावी. वीज जोडणी अभावी अपूर्ण राहिलेल्या पाणी पुरवठा योजना तात्काळ सुरू करण्यात याव्यात. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणांचे जलस्रोत कोरडे पडले आहेत अशा ठिकाणी भूजल सर्वेक्षण करून नवीन स्रोत शोधण्याचे निर्देश पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. अमळनेर शहरातील Mauli Institute of Technology Polytechnic येथे महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई मार्फत घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षा दोन हजार चोवीसचा शंभर टक्के निकाल लागला आहे. प्रथम वर्ष सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये महाजन गोविंदा दिलीप हा एक्क्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस गुण मिळवून प्रथम, तर कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागात वर्ष ठाकरे दिव्या अनिल पंच्याऐंशी पूर्णांक शून्य सहा टक्के इतके गुण मिळवून प्रथम, तर लोखंडे रोशन विष्णू हा पंच्याहत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के मिळवून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागात पहिला आला. तर रामेश्वर कोचरेकर हा एकोणऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पहिला आला. द्वितीय वर्ष सिव्हिल इंजिनिअरिंगचा पाटील भूषण रवींद्र शहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, तर कम्प्युटर इंजिनिअरिंगचा चौधरी प्रणव कांतीलाल शहाऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के.
तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा पारकर प्रसाद दिनकर अठ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा पाटील गौरव शांतीलाल चौऱ्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळून प्रथम आला आहे. तृतीय वर्षात एक सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात पाटील दर्शन दशरथ एक्क्याऐंशी टक्के गुण मिळून प्रथम, कम्प्युटर इंजिनिअरिंग पाटील मोहित गिरीश एकोणऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के गुण मिळून प्रथम, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग साळी आदित्य प्रवीण सत्याहत्तर पूर्णांक अडतीस टक्के गुण मिळून प्रथम, मेकॅनिकल इंजिनिअरिंग पाटील योगेश राजेंद्र एक्क्याऐंशी पूर्णांक अठ्याहत्तर टक्के गुण मिळून प्रथम आला आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्राध्यापक, शिक्षक व कर्मचाऱ्यांचे संस्थाध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, सचिव डॉक्टर संदीप जोशी व प्राचार्य श्री कुणाल पाटील यांनी अभिनंदन केले. तालुक्यातील जळोद रस्त्यावरील गांधलीजवळील सप्तशृंगी मंदिराजवळ एका व्यक्तीला सहा ग्रॅम सोन्याच्या दागिन्यासह पन्नास हजार रुपये सापडले. मात्र त्याने पैसे आणि दागिन्याचा मोह सोडून प्रामाणिकपणे मूळ मालकाचा शोध घेऊन सर्व ऐवज परत केल्याने त्याचे कौतुक होत आहे. भास्कर पारधी असे त्या प्रामाणिक व्यक्तीचे नाव आहे. प्रामाणिकपणा दाखवल्याने मूळ मालक भारती पाटील यांनी भास्कर पारधी यांचा सत्कार केला. शहरातील सेंट मेरी इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी कुमारी आराध्या मुकेश पाटील ही इयत्ता पाचवी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत अमळनेर तालुक्यातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली असून तिचे सेंट मेरी शाळेच्या प्रिन्सिपल व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. All India Life Insurance Agent Federation of इंडियाच्या नाशिक डिव्हिजनच्या माध्यमातून अमळनेर येथे विमा प्रतिनिधींचा मेळावा नुकताच प्रताप कॉलेज येथील तत्वज्ञान केंद्रामध्ये संपन्न झाला.